संघ होता त्यामध्ये भाषण करणाऱ्यांची संख्या फार होती आणि थांबा म्हणून थांबे ना त्यामुळं थोडासा जास्त वेळ इथे यायला झाला आपण या ठिकाणी दुपारी एक वाजल्यापासून थांबलेला आहात आपल्या जी संयमाची तरी सीमा आपण गाठलेली आहे आता जवळपास पाच वाजत आले त्यामुळे मी जास्त वेळ आपला घेणार नाही या ठिकाणी शंकरराव देशमुख साहेबांनी रवी पाटील साहेबांनी जे सांगितलं त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला येणाऱ्या लोकसभा मत इलेक्शनमध्ये निवडणुकांमध्ये आपल्या सर्वांचं समर्थन मिळावं यासाठी आम्ही सगळे आपल्या संवाद साधण्यासाठी आलेलो होतो येण्याच्या आधी मेहबूब शेख आणि त्याआधी इथल्या स्थानिक अनेकांनी आपल्या अपेक्षा सूचना व्यक्त केलेल्या आहेत मेहबूब शेखने त्याची नोंद घेतलेली आहे आपली संघटना अधिक बळकट करण्याची गरज आहे आणि ती करत असताना या भागातल्या सर्वांनीच एकजुटीने काम करणं आवश्यक आहे आज आपल्या सर्वांच्या समोर येत असताना महाराष्ट्रातले आणि देशातले वेगळे वे प्रश्न आहेत इथं आमच्या अशा सेविका बसलेल्या आहेत त्यांच्या पगाराचा पत्ता नाही त्यांना वाढ करतो म्हटलं तर त्यांना अजून वाढ झालेली नाही वाढीचे पैसे अजून हातात मिळत नाही आपण जसे वाढीची प्रतीक्षा करत आहात तसं महाराष्ट्रात तर सरकारने दोनशे साठ रुपये जाहीर केले म्हणजे बजेट मांडलं त्यावेळी सरकारकडे जेवढे पैसे होते त्याच्यापेक्षा सतरा हजार कोटी रुपये सरकारने जास्त जाहीर केले जून मध्ये पुरवणी मागण्या मांडल्यावर परत चव्वेचाळीस हजार कोटी रुपये नसताना जाहीर केले डिसेंबरला अधिवेशन आल्यावर नसताना परत पंचावन्न हजार कोटी जाहीर केले आणि महाराष्ट्रातले शेतकऱ्यांचे वादळी वारा निसर्गाच्या निमित्ताने जिथं जिथं संकट शेतकऱ्यांना आली त्यासाठी चव्वेचाळीस हजार कोटी रुपये जाहीर केले म्हणजे बजेट मांडल्यावर एक लाख साठ हजार कोटी रुपये जादाची जाहीर केली आता त्यात तुम्ही कुठं लोकसभेच्या आधी जमलं तर आनंद आहे नाही लोकसभेच्या आधी जमलं तर आजीचे ते अडकून जाईल पुढच्या जून जुलै मध्ये लोकसभेचा निकाल बघून सरकार तुमच्याबद्दल निर्णय घेईल असं साधारण माझा पुरा आहे आज आपल्या सर्वांना मी हे यासाठी सांगतोय की सरकारने वारेमा आहे मुंबईमध्ये अलीकडच मुंबईच्या जवळ कल्याणला एक घटना घडली पोलीस स्टेशन मध्ये एक आमदार गेले आणि आमदारांनी दोन चार दरांच्यावर गोळीबार केला गोळीबार केल्यानंतर ते कोण होते भाजपचा आमदार आणि एकनाथ शिंदेचे त्या भागातले प्रमुख पदाधिकारी भाजपच्या आमदारांनी एकनाथ शिंदेच्या पदाधिकाऱ्यांच्यावर गोळीबार केला स्वतः रस्त्याने रात्री अपरात्री दडून दडून बिडून पळून जाऊन काही नाही केलं पोलिसांच्या स्टेशन मध्ये घुसूनच बसूनच गोळीबार म्हणजे महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती काय आहे याचा अंदाज येईल इथं बरीच जुनी माणसं बसलेली आहेत मागच्या चाळीस पन्नास वर्षात कधी अशी घटना घडली नाही की पोलीस स्टेशनच्या आत जाऊन गोळीबार पण आता तिथं पर्यंत हे सरकार पोचलेलं आहे आणि म्हणून या सरकारच्या अनेक मुद्दे आहेत आगा आगा गेना को तुभी सगया बढ़कर से ते आज सांगून तुमचा वेळ घेणार नाही ज्यावेळी निवडणुकांच्या वेळी आम्ही येऊ त्यावेळी आम्ही त्याच्यावर नक्की भाष्य करू पण तुम्ही सगळ्यांनी राष्ट्रवादी संघटना बळकट ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आज भारतावर दोनशे पाच लाख कोटी रुपयाचं कर्ज जा। झालं म्हणजे इथं जे लहान मुलं खेळत आहेत त्या प्रत्येकावर दीड लाख रुपयाचं कर्ज आहे दोन वर्षाचं आज जन्मलेलं मुलं असेल भारताचं त्याला म्हणजे दीड लाख रुपयाने त्याचा प्रवास पुढे झाला दोनशे पाच लाख कोटी रुपयाचं दर्ज या देशावर आहे आणि म्हणून आपल्या समोर काही आर्थिक संकट देखील पुढच्या दोन चार वर्षात निर्माण झाली तर आश्चर्य वाटायला नको जसं ही आर्थिक परिस्थिती आहे तशीच या देशात बेकारीची समस्या वाढलेली आहे दहा पावणे अकरा टक्क्यापर्यंत बेकारींचा दर गेलेला आहे हा अधिकृत आहे अनधिकृत पंचवीस टक्के असे दुसऱ्या बाजूने देशामध्ये सरकारने आज रामाच्या मंदिराची स्थापना प्रतिष्ठापना सरकारी मंदिर असल्यासारखं केली न्यासाच मंदिर आहे न्यासाने वर्गणी देशात गोळा केली प्रतिष्ठानने किंवा के ट्रस्टने प्रतिष्ठापना करून घेतली आहे मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठापना हा भार वेगळा पण मी यासाठी आपणाला सांगतोय या सगळ्या गडबडीमध्ये आपले महत्वाचे प्रश्न बेकारी दारिद्र्य महागाई हे सगळे प्रश्न आपण विसरायला लागलेलो आहोत हेच खरे तुमच्या माझ्या जीवनात बदल करणारे प्रश्न आहेत आजही आपण सगळे विठ्ठलाला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जातो दर्शन नाही झालं तर शिखराचं दर्शन घेऊन घरी जातो, जातो।, जातो। पण अपेक्षा करतो की पांडुरांना माझं संरक्षण करावं त्या तर मी कष्ट करतोय कष्ट करून राबण्याची चिद् माझ्या मागे आहे पण पांडुरंगाने मला आशीर्वाद द्यावा ही त्यातली आपली भावना आहे आणि म्हणून आपण सगळे महाराष्ट्रातले लोक पांडुरंगाच्या जा दारात जाणारी लोक आज रामाचं मंदिर झालं त्याला विरोध नाही आपला पण आप आपला पांडुरंग आजही आपल्याला योग्य वागण्याची दिशा देतो आपल्या सर्वांना सर्व धर्म समभावाची प्रेरणा देतो आणि म्हणून त्याच भूमिकेनं शाहू फुले आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये विशेष परिश्रम घेऊन हा महाराष्ट्र घडवण्याचं काम केलंय नवे आदर्श घालून देण्याचं काम केलंय तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना जाण्याचा प्रयत्न करूया आज या निमित्ताने देशातले खरे प्रश्न कोणते महिलांच्यावरच्या अत्याचाराचा चार तर कळस गाठलेला आहे इतक्या मोठ्या प्रमाणात भारतामधून आणि खास ले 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 करून महाराष्ट्रातनं महिला पळवून नेऊन गेलेल्या आहेत की त्या सापडलेल्या नाहीत अशा काही हजार महिला आहेत पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी नोंद करून देखील पळून गेलेल्या किंवा पळवून नेलेल्या किंवा त्यांची दिशाभूल करून त्यांना घेऊन परदेशी गेलेले लोक या देशात आहेत या देशात फार मोठ्या प्रमाणात महिलांच्या अशा केसेस पुढे आलेल्या आहेत त्या महिला आज एवढ्या मोठ्या आपत्तीला तोंड देतात याचा देखील विचार आपण केला पाहिजे म्हणजे काही सरळ चाललेलं नाही पोलीस स्टेशनचा गोळीबार कशासाठी तर आमदारांच्या जमिनी दुसरे गोष्ट मग दुसरे गोष्टीवर हे तिकडे जाणार का ते इकडे येणार म्हणजे आमदारच व्यवसाय करायला लागेल जमिनीचा व्यवहार आमदारच करायला लागेल त्यामुळे तुम्हाला कुणाला आता काही संधी नाही आमदारांच्या डुसलेले असं वेळ आमदार एवढे विजय आहेत की तिथल्या त्या मतदारसंघातल्या दुसऱ्या कोणालाही दुसरा व्यवसाय देखील घेण्याचा अधिकार आता कोणाला राहिलेला नाही अजून एक राज्य कसं चाललंय त्याचं उदाहरण सांगतो महाराष्ट्रातले सगळे कॉन्ट्रॅक्टर एकत्रित आले त्यांनी मुख्यमंत्र्यांना आता निवेदन दिलेलं आहे काय निवेदन दिलेलं आहे त्यांनी निवेदन असं दिलेलं आहे की राज्यामध्ये एक लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कंत्राट दिलेली आहेत पण आम्ही काम करायला गेलो की तिथं दोन गट सत्तारूढ पक्षाचे असतात दोन गट एकमेकावर कुरघोडी करतात आम्हाला जबरदस्ती करतात आम्हाला मारहाण करतात आम्हाला धमक्या देतात आमचं काम बंद पाडतात कोणत्याही परिस्थितीत आम्हाला तिथं काम करायला संधी मिळत नाही आणि मग सरकार मात्र उशिरा काम झाल्यामुळे दंड करते याच्यातून आम्हाला संरक्षण द्या आम्हाला वाचवा कंत्राटदार महाराष्ट्रातले म्हणत आहेत की आमच्याकडून एवढी प्रचंड रक्कम घेण्याची पद्धत आता सुरू झालेली आहे की आम्हाला तीही परवडत नाही कर्नाटक राज्य कोठेसाहेब का गेलं तर तिथं चाळीस टक्क्याचं काहीतरी का वाटा दिल्याशिवाय काम करायला मिळायचं नाही आपल्या राज्यातलाही आकडा लवकरच बाहेर येतो त्यामुळं कंत्राटदार हे नाराज होऊन घाबरून सरकारला शरण गेले तरी सरकारला सांगतात आम्हाला वाचवा आणि आम्हाला काम करता येईल अशी कायद्याची चौकट करून द्या आणि संरक्षित करा मी हे यासाठी सांगतोय की टेलिव्हिजनवर दिसत त्यापेक्षा राज्यातल्या सामाजिक परिस्थिती फार वेगळी आहे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाला नक्की दिशा नाहीये पुन्हा आता जरांगे उपोषणाला बसणार तसं मी ऐकलं दुसऱ्या बाजूने ओबीसीच्या आरक्षणाचा उडायला लागलाय छगन भुजबळ साहेबांना एका मंत्र्याने एका आमदाराने काय सांगितलं माहितीये का एकनाथ शिंदेच्या गटातल्या एका आमदाराने असं सांगितलं की छगन भुजबळांना पेकाटात लाट मारून मंत्रिमंडळातून हाकुलून द्या ज्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी त्या आमदाराला दम द्यायला पाहिजे होता ठीक आहे दोन उपमुख्यमंत्री आहेत एक एक नाही दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी तर त्यांना दर द्यायला पाहिजे होता एक चकार शब्द छगन भुजबळ साहेबांच्या संरक्षणासाठी काढायची हिंमत मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी दाखवली नाही हे दुर्दैव आहे मराठ्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे ते देण्यासाठी राज्य सरकार काय करते हे स्पष्टपणाने अजून दिसत नाही सरसकट आरक्षणाचा विषय आणि दुसऱ्या बाजूने या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीत देखील सरकारचा दृष्टिकोन काही वेगळा दिसतोय हे सगळं समाज अस्वस्थ आहे ओबीसी समाज अस्वस्थ आहे आता तुम्ही येताना दमगर समाजाच्या दहा अकरावा दिवस आजचा आहे अशा उपोषणाला मी आणि राजीव गांधर पुढे गेला आम्ही भेट देऊन आलो त्या ठिकाणी उपोषण चालू आहे अभय मायावर होते तो उपोषण अकरावा दिवस पण सरकार त्याच्याकडे डुमकून बघायला तयार नाही आणि म्हणून आपल्या सर्वांना हे लक्षात या की यांनी राज्य सरकार आर्थिक दृष्ट्या चा सर्व चालवलं नाही राज्याची अस्थिरता महाराष्ट्रात तयार झालेली आहे आणि महाराष्ट्रात सामाजिक अस्थिरता देखील या सरकारने के तयार केलेली आहे याचा बारकाईनं विचार करा कारण तुमच्या माझ्या घरादारावर याचे परिणाम होत आहेत हे मित्रांनो विसरू नका वेळ बराच झाल्या पुढची टेंबुर्डीची सभा चार वाजताची होती त्यामुळं मी पुढं कधी निघतोय असं प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचे भाव मला दिसत आहेत आणि काकासाठीच्याकडं माझं बघायचंही धारिष्ट झालेलं नाही कारण ते मला जिल्हा अध्यक्ष म्हणून प्रचंड चिंचे असतील असं वाटतंय त्यामुळे त्यांच्याकडे बघतही नाही मी कारण ते कधी गेले का पुढे बाहेर थांबलेलं आहे बघा मला घेऊन जायला बाहेर थांबलेलं आहे त्यामुळं मी जास्त वेळ घेत नाही पण माहेश्वरची या ठिकाणी परंपरा शंकरराव देशमुख साहेब कुठे गेले तर परंपरा जपा शरद पवार साहेबांच्या मागे राहण्याची परंपरा आपली आहे उमेदवार बऱ्याच जणांनी उमेदवारी मागितली आमच्या अभय जगतापाने देखील त्यांच्या भागातनं उमेदवारी तिकड त्या लोकांनी मागितलेली आहे तुमच्या भागात एक दोन जण मागतायत त्यामुळं उमेदवार एकत्रित येऊन मागणी करून एकमत करा आणि आपण निर्णय करू पण आपल्याला हे सांगायचं की शरद पवार साहेब जे सांगतील त्या उमेदवाराच्या मागे उभं राहण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं एवढीच विनंती करतो आणि म्हणून आपल्या सगळ्यांचे दिगिरी व्यक्त करतो आणि पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेऊन एक पत्र द तालुका आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी संधी सभागृती